पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत वनविभागाच्या वतीनं दरवर्षी साजरा होणारा वनमहोत्सव यावर्षी गोंदिया जिल्ह्यात वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. वनमहोत्सव सप्ताहात लागवड करण्यात आलेल्या हजारो वृक्षांचं संगोपन न झाल्यानं अवघ्या सहा महिन्यातच ही वृक्ष लागवड अपयशी ठरत असल्याचं चित्र समोर आलंय. गोंदिया जिल्ह्यात एक जुलै ते सात जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान वनमहोत्सव सप्ताह साजरा करण्यात आला होता. या अंतर्गत जिल्ह्याला चार लाख पन्नास हजार वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट देण्यात आलं होतं. या मोहिमेत अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या वतीनं बाराभाटी सहवन क्षेत्रातील चांदना बागटी मौजे गुढरी येथे बावीस हजार तसेच बीट चांदना बागटी कक्ष क्रमांक सात लाख एकोणवीस हजार सातशे दहा इंजोरी येथील संरक्षित वन व मिश्र रोपवन क्षेत्रात ग्रीन क्रेडिट योजनेअंतर्गत इंजोरी भागी रिटी येथे आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी अशा एकूण तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वृक्षांची लागवड करण्यात आली होती. या वृक्ष लागवडीत वड, पिंपळ, साग, आवळा, बेहडा, कडुनिंब, फणस, बांबू, जारूळ, हिरडा, अर्जुन जांभूळ, आंबा, कुसुम, सिसम, बेल, चिंच आदी विविध प्रजातींचा समावेश होता. मात्र या वृक्षांचं संगोपन न झाल्यानं बहुसंख्य रोपे पाण्याअभावी सुकून मृत्युमुखी पडत असल्याचं चित्र दिसून येत आहे. वृक्षांना पाणी पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जेवर आधारित दोन बोरवेल बसवण्यात आले होते. मात्र त्यापैकी एक बंद असून दुसऱ्या बोरवेलचे पाणी वृक्षांपर्यंत न पोहोचता थेट तलावात जात आहे. तसेच संरक्षणासाठी उभारण्यात आलेली जाळी खोलवर लोखंडी खांब न रोवल्यामुळे कोसळली आहे. संरक्षण जाळी उभारण्याचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं पाहायला मिळालं. तर ठिबक सिंचनासाठी टाकलेली पाईपलाईन फुटलेली असल्यानं वृक्षांना पाणी मिळत नाही. तर पाईपलाईनकरिता टाकण्यात आलेले पाईप ही निकृष्ट दर्जाचं असल्याचं पाहायला मिळालं. तर वनविभागाच्या गंभीर दुर्लक्षामुळे हजारो वृक्ष नष्ट व नामशेष होण्याच्या मार्गावर असून या वृक्षांचा वाली कोण आणि वनविभागानं केवळ वृक्षारोपण केलं मात्र त्याचं संगोपन का केलं नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. पर्यावरण संरक्षणाच्या नावाखाली शासनाच्या निधीचा दुरुपयोग तर झाला नाही ना, अशी शंका पर्यावरणप्रेमी व्यक्त करत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी व दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी पर्यावरणप्रेमी व नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.